प्रफुल्ल लोढाला पिंपरी चिंचवड पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. हनी ट्रॅप आणि लैंगिक अत्याचार प्रकरणी कारवाई करण्यात आली आहे. बावधन पोलीस ठाण्यामध्ये छत्तीस वर्षीय पीडित महिलेनं प्रफुल्ल लोढा विरोधामध्ये अत्याचार केल्याप्रकरणी तक्रार दिलेली होती आणि आता पिंपरी चिंचवड पोलिसांकडून प्रफुल्ल लोढाला अटक करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी प्रफुल्ल लोढाला ताब्यात घेतला आहे. पीडित महिलेनं तक्रार दाखल केलेली होती. हनी ट्रॅप आणि लैंगिक अत्याचार प्रकरणामध्ये कारवाई करण्यात आली होती आणि आता पिंपरी चिंचवड पोलिसांनी प्रफुल्ल लोढा याला ताब्यात घेतलंय, त्याला अटक करण्यात आलेली आहे. प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. तुषार, याबाबत अधिकची माहिती.
नक्कीच पिंपरी चिंचवड पोलिसांनी हनी ट्रॅप आणि लैंगिक अत्याचार प्रकरणातील जे आरोपी आहेत प्रफुल्ल लोढा यांना खरं तर अटक करण्यात आलेली आहे. बावधन पोलीस ठाण्यामध्ये या बावधन पोलीस ठाण्यामध्ये त्यांना आणण्यात आलेलं आहे. छत्तीस वर्षीय पीडित महिलेने खरं तर प्रफुल्ल लोढांविरोधात तक्रार दिली होती. त्यांनी अन्याय आणि अत्याचार केला असं खरं तर त्यांच्या तक्रारीमध्ये म्हटलं होतं आणि त्यानंतर बावधन पोलिसांनी तपास करण्यास सुरुवात केली होती आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये तपास सुरू असताना त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना आता अटक केल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. कोर्टाकडून कोर्टाकडून त्यांना आता हस्तांतरित केलंय आणि आता इथून पुढला जो हे की त्याला कोर्टात नेलं जाईल आणि पुढील न्यायालयीन प्रक्रिया ही काही वेळात सुरू होईल.
नक्कीच तुषार, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तर प्रफुल्ल लोढा याला आता पिंपरी चिंचवड पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. हनी ट्रॅप आणि लैंगिक अत्याचार प्रकरणी मोठी ही कारवाई करण्यात आली आहे.